अ, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे तो केवळ अ, आमचे पुण्यनगरीचे संपादक आहेत विनोद कुलकर्णी यांच्या अथक परिश्रमामुळेच. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. तुम्ही अ, यासाठी सातत्यानं दोन्ही सरकारांच्याकडे बा गेले अनेक वर्षापासून पाठपुरावा केलेला आहे. काय सांगाल, काय वाटतं, तुमच्या आज भावना काय आहेत?
भावना म्हणजे आज आनंद व्यक्त करायला शब्द नाहीत. आठ वर्ष आपण ह्यासाठी सातत्याने लढा दिलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी पंतप्रधानांना आपण सातारा जिल्ह्यातून एक लाख पत्र पाठवली, दिल्लीत जाऊन धरणे आंदोलन केलं, भिलारला पुस्तकाच्या गावाचं उद्घाटन होतं त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तत्कालीन यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला. देवेंद्र फडणवीसांना वेठीस धरलं की त्यांनी पंतप्रधानांकडे पाठपुरावा करावा. सातत्यानं आपण पंतप्रधानांकडे पत्रव्यवहार करत होतो. शरद पवार असतील, राज ठाकरे असतील, ह्यांना सुद्धा भेटून ह्यांनी ह्या प्रश्नावर लक्ष द्यावं आणि पंतप्रधानांकडे पाठपुरावा करावा असा आग्रह धरला. त्यानंतर शरद पवार पंतप्रधानांना भेटले माझ्या एका पत्रावरून. राज ठाकरेंनी मागणी केली पंतप्रधानांकडे आणि अखेर हा दर्जा मिळाला. पण सातारा जिल्ह्याचं ह्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले हे स्वतः दिल्लीला आंदोलनाला आमच्यासोबत आलेले होते. मराठी भाषेसाठीचं पहिलं आंदोलन स्वातंत्र्यानंतरचं हे दिल्लीत झालेलं आहे. भाषेसाठीचं आंदोलन करण्याचा मान हा सातारा जिल्ह्याचा आहे आणि ह्या प्रश्नाचा सातत्याने आठ वर्ष पाठपुरावा केल्यामुळे पंतप्रधानांनी अखेर दखल घेतली आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मी विशेष आभार मानतो की त्यांनी हा दर्जा दिला. उशिरा का होईना त्यांनी आपल्या न्याय मागणीला प्रतिसाद दिलेला आहे, कारण मराठी भाषा ही अभिजात आहे, जुनी आहे, म्हणजे तिला बाराशे वर्षाहून अधिक काळाचा इतिहास आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं देशातल्या साधारण साडेचारशे विद्यापीठांमध्ये ती शिकवली जाईल किंवा तिचं एक अध्यासन केंद्र, अभ्यास केंद्र उभं राहील. पाचशे ते हजार कोटीचा निधी भाषेच्या विकासासाठी मिळेल. वेगवेगळी या विषयावरची पुस्तकं मराठी भाषेत अनुवादित होतील. आपली मागणी की शिक्षणाची जी क्षेत्र आहेत वैद्यकीयपासून अभियांत्रिकीपर्यंत, तर त्यातली जे अभ्यासक्रम आहेत जे इंग्रजीमध्ये ते मराठी भाषेत जर आले तर आपले विद्यार्थी मराठी भाषेच्या शाळेत शिकू शकतील. म्हणजे इंग्रजी भाषेच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी आणि मराठी भाषेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जी तफावत निर्माण होते आणि त्यांच्याकडे जो आत्मविश्वासाचा अभाव होतो की आम्हाला इंग्रजी जर चांगलं आलं नाही तर आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात टिकू शकणार नाही, भविष्यात आम्हाला अडचणी निर्माण होतील, तर ही तफावत दूर करण्यासाठी सगळं ज्ञानच मराठी भाषेत आलं तर दुसऱ्या भाषेचा अट्टहास धरण्याचं काही कारण होणार नाही. इंग्रजी भाषेवर प्रेम आहे म्हणून लोक इंग्रजी भाषेकडे वळत नाहीत, तर मराठी भाषेमध्ये सगळं ज्ञान उपलब्ध नाही.
की जे शिक्षणासारखं ते सगळं उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली जातील आणि मराठी भाषा टिकवण्यासाठी सर्व क्षेत्रात क्रांतिकारक निर्णय होतील. त्यामुळे आपण आठ वर्ष याचा पाठपुरावा करत होतो. सगळ्या सातारा जिल्हावासियांना यामध्ये मोठं श्रेय आहे. आपली क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. जी आंदोलनं साताऱ्यातून सुरू होतात तिचा शेवट हा असा यशस्वीच होतो. त्यामुळं मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की मी सातारा जिल्ह्यातून ह्या आंदोलनाची सुरुवात केली.
सर्वसामान्य लोकांना असा प्रश्न पडला आहे की त्यांना जाणून घ्यायचं आहे की भाषेला अभिजात दर्जा म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यापासून मग आता काय फायदा होणार, म्हणजे ह्या मराठी भाषेला दर्जा मिळाल्यानंतर?
की मराठी भाषेला तुम्ही जर आता बघत असाल तर सरकार शिक्षणासाठी किंवा शिक्षकांच्या पगारासाठी तरतूद करतं, परंतु भाषेच्या विकासासाठी वेगळा निधी दिला जातो. भाषेच्या विकासासाठी जर वेगळा निधी दिला तर भाषेचा विकास होऊ शकतो. मराठी भाषेचं विद्यापीठ व्हावं अशी पन्नास वर्षाची मागणी आत्ताशी पुरी झालेली. कारण सरकार हे नेहमी निवडणुका जिंकणं आणि लोकप्रिय निर्णय घेणं ह्याच्या पाठीमागं लागतं. भाषेसाठी प्रयत्न केल्यानं भाषाप्रेमींची संख्या जरी आपण भाषा बोलत असलो तरी आपली तेवढी नसती. म्हणजे आईवर आपलं प्रेम खूप असतं, पण आईसाठी काय करायची वेळ आली की सहज घडत नाही किंवा होत नाही. तसं मराठी भाषा ही मातृभाषा असली तरी तिच्यासाठी तेवढे अथक प्रयत्न किंवा अथक कष्ट सरकारी पातळीवर न होताना दिसत नव्हते. आज न्याय मिळवायचा असला तरी न्यायालयातसुद्धा तुम्हाला इंग्रजी भाषेचाच आधार घ्यावा लागतो. त्यामुळं मराठी भाषा अभिजात राहावी आणि तिची वृद्धी व्हावी या दृष्टीनं देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये, म्हणजे उद्या समजा पंजाबमध्ये जाऊन तुम्हाला मराठी भाषेतून काय करायचं झालं तर ते म्हणायचे आमच्याकडे मराठी भाषा उपलब्ध नाही. दिल्लीत जाऊन काय करायचं झालं तर आमच्याकडे मराठी भाषा उप उपलब्ध नाही. कर्नाटकमध्ये सुद्धा तुम्ही बघता की कर्नाटक मराठीवाद किती टोकाचा आहे. अकरा कोटी मराठी भाषिक आपल्या महाराष्ट्रात आहेत किंवा जगभर आहेत, सगळ्यांची संख्या अकरा कोटी. एवढी मोठ्या संख्येने बोलणाऱ्या भाषेचं ज्ञान, ह्या भाषेत सर्व प्रकारचं ज्ञान असलं पाहिजे. तर एक पाचशे ते हजार कोटीचा निधी केंद्र सरकार ह्या माध्यमातून आपल्याला देईल आणि त्यातून भाषेचा विकास होईल, भाषेच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. समजा उद्या अनुवादाचं काम करायचं आहे, त्यासाठी काही माणसं नेमली जातील, त्यातनं रोजगार निर्माण होईल. देशातल्या चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी भाषा अध्यासन केंद्र झालं तर तिथं नोकऱ्या निर्माण होतील. आणि भविष्यात आपल्याला सांगता येईल की जगात करा, दुबईत आपली माणसं आहेत, समजा अमेरिकेत आपली माणसं आहेत, तर तिथं एक तुम्ही मराठी भाषेचं अध्यासन केंद्र काढा, केंद्र सरकारनं त्याला पैसे द्यावेत, अशा मागण्या आपण करू शकतो. त्यामुळे व्यावहारिक जोड अभिजात दर्जा मिळाल्यामुळे भाषेला मिळू शकतो.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी ज्यांनी खरोखर अथक परिश्रम केलं, खरं तर तुमच्यासारख्या व्यक्तीला हा प्रश्न विचारायला संयुक्तिक होणार नाही, तरी पण विचारतो. आता साताऱ्यामध्ये जे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना या संदर्भात विचारलं तर सर्वप्रथम त्यांनी अभिनंदन केलंच, पण केंद्र सरकारकडे दहा वर्ष हा प्रस्ताव पडून होता, दहा वर्ष त्यांनी यावर कुठलाही निर्णय घेतला नाही आणि आता निवडणुका तोंडावर आल्यानंतर हा निर्णय घेत आहेत.
पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात हा सरकार केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला ही वस्तुस्थिती आहे. पण आपण कुठल्याही गोष्टीचं राजकारण करण्यात अर्थ नाही. त्याचं कारण असं आहे की दोन हजार चारला काँग्रेसच्या जाहीरनाम्यात सुद्धा काही भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देऊ असं आश्वासन देऊन ते पाळलं गेलेलं होतं. महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी प्रतिनिधी मुळातच निराशा बाळगून असलेले आहेत. महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींना दिल्लीत आपली शक्ती एकजुटीनं दाखवण्याची वेळ येते, त्यावेळेस पक्षापक्षात भांडणं होतात आणि ह्या पक्षानं पुढं गेला की दुसरा पक्ष त्याला माघारी ओढतो. तेलुगू, तामिळ ह्या भाषांमध्ये सगळे पक्ष, सगळ्या संघटना एकत्र येतात, तसे महाराष्ट्रातले राजकीय नेते एकत्र येत नाहीत. आणि मुळातच दिल्लीचा महाराष्ट्राविषयी आकस आहेच, हे वारंवार दिसतंय. निवडणुकीच्या तोंडावर जरी निर्णय घेतला असला तरी तो निर्णय स्वागतार्ह आणि अभिनंदन आहे, पात्र आहे. तेव्हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ह्याच्या पाठीमागं जे काही राजकारण मागं झाले असेल तर त्यावेळेस काही महाराष्ट्रभर कुणी आंदोलनं केली कुठल्या राजकीय पक्षाने, काँग्रेसच नाही, भाजप असेल, शिवसेना असेल, आणखी वेगवेगळे पक्ष, त्यांनी कुणी आंदोलन केल्याचं मी बघितलेलं नाही. आता राजकारण होतंय ते इतकं राजकारण करावं इतकं मराठी भाषिक त्या प्रश्नावर मतदान करणारा नाही. नाहीतर एखाद्या पक्षाच्या जाहीरनाम्यात आम्हाला जर मतं दिली ती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊ असं आश्वासन कुठल्याही राजकीय पक्षानं यापूर्वी दिलेलं नव्हतं. आत्ता लोकसभेच्या निवडणुकीत काही पक्षांनी ते घेतलेलं होतं, पण त्याच्यावर मतदान झालं नाही, आपण हे बघितलं असेल. तर जरी राजकारण झालं असेल तरी निर्णय झाला हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे पंतप्रधानांचं अभिनंदन केलं पाहिजे, नरेंद्र मोदींचं ह्या बाबतीत अभिनंदन केलं पाहिजे आणि पृथ्वीराज चव्हाणांचंही यात श्रेय, कारण त्यांनी ती कमिटी नेमली आणि तो अहवाल केंद्र सरकारला सादर केला. जेवढं पंतप्रधान मोदींचं श्रेय तेवढंच पृथ्वीराज चव्हाणांचंही श्रेय. ज्या ज्या राजकीय पक्षांनी यामध्ये भाग घेतला, प्रयत्न केले, कमिट्या नेमल्या, त्या सगळ्यांचं यामध्ये श्रेय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा आता पाठपुरावा करण्यासाठी ज्ञानेश्वर मुळे लेखक आहेत, जे प्रशासकीय अधिकारी होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली पाठपुरावा समिती नेमलेली होती. असा सर्वच पक्षांनी, देवेंद्र फडणवीसांनी पाठपुरावा केला, असा सर्वच पक्षांनी प्रयत्न केलेला आहे. पण भाषेच्या प्रश्नावर राजकारण सोडून सर्व राजकीय पक्षांनी एकत्र आलं पाहिजे असं आवाहन या निमित्ताने मी करतो.
शेवटचा एक छोटासा प्रश्न असा आहे की मराठी भाषेवर प्रेम करणारे अनेक संस्था, एन जी ओ असतील, मग त्यांना जर मराठी भाषेचा प्रसार करायचा असेल, संवर्धन करायचं असेल, त्यासाठी काही कार्यक्रमाचं आयोजन केलं असेल तर आता हा दर्जा मिळाल्यानंतर त्यांना जे काय निधी लागेल तो शासन दे देऊ शकेल काय? आता काय सांगाल?
नाही, आता काय आहे की ज्यावेळेस तो निधी येईल त्यावेळेस सरकार साहित्य संस्कृती मंडळ किंवा सरकारच्या ज्या काही इतर साहित्यावर काम करणाऱ्या संस्था आहेत त्याच्यामार्फत एखादा आराखडा तयार करून त्याच्या संदर्भातलं धोरण ठरवेल. मग ते धोरण ठरवल्यानंतर मग ते साहित्य संस्थांना अनुदान मिळेल का किंवा कुठल्या कार्यक्रमावर ते पैसे खर्च करायचे ह्याचं काय अजून निश्चित आराखडा, एकतर अभिजात दर्जा मिळेल ह्याच्याविषयीच खात्री नव्हती. आम्हाला असं वाटत होतं की निवडणुकीच्या तोंडावर आश्वासन दिलं जाईल की आमचा पक्ष निवडून द्या, आम्ही तुम्हाला दर्जा देतो. पण पक्ष निवडून द्या अशी मागणी न करता आधीच दर्जा दिलेला आहे. त्यामुळं आता इथनं पुढे त्या पैसे किती येणार, सरकार पहिल्या टप्प्यात किती पैसे देणार, मग त्या पैशातनं काय करायचं हे ठरवण्यासाठी राज्य सरकार मराठी भाषिक अभ्यासक साहित्यिक ह्यांना घेऊन काहीतरी धोरण ठरवेल. त्यामुळे आज आपल्याला त्याविषयी ठाम भाष्य करता येत नाही, पण सरकारनं धोरण ठरवल्यानंतर साहित्यिकांचा त्यात सहभाग असेल असं वाटतं.
विनोद कुलकर्णी म्हणजे हाडाचे पत्रकार. ऐक्यमध्ये असताना त्यांनी खरं तर पत्रकारिता गाजवली म्हणता येईल. आता पुण्य दैनिक पुण्यनगरीमध्ये संपादक आहेत, ते जिल्हाचे प्रमुख आहेत. आता तुम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी सातत्यानं परिश्रम घेतले, त्याचं यश मिळालं. आता याच्या व्यतिरिक्त आता तुमचा नेक्स्ट अजेंडा असं म्हणता येईल किंवा एखादं काय कार्य तुम्ही हाती घेऊ इच्छित, काय असं प्लॅन केलं आहे का?
नाही, असं काही ठरवलेलं नाही. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठीच मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा केला, पण काम इथं संपत नाही. काम इथं सुरू होतं की दर्जा मिळाल्यानंतर जे चारशे पन्नास विद्यापीठं आहेत देशातली त्यांच्यामध्ये ती भाषा भाषेसाठीची अध्यासन केंद्र उभी राहतायत का नाही, भाषेसाठी सरकार ठोस काम करतंय का नाही, ते आलेले पैसे फक्त इमारती उभ्या करण्यासाठी वापरले जाऊ नयेत, तर ते खरंच भाषेच्या प्रसारासाठी, प्रचारासाठी, अनुवादासाठी, ज्ञान आपल्या भाषेत येण्यासाठी वापरले जावेत, ह्याच्यासाठी सतत पाठपुरावा करणं आणि सातारा जिल्ह्यामध्ये भविष्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेणं, ह्या दोन उद्देशाने यापुढचं काम माझं सुरू आहे.
ठीक आहे, पुन्हा एकदा यासाठी तुमचं अभिनंदन. धन्यवाद.